संगमनेर आणि पंचक्रोशीतील रुग्णांना अनेक आजाराच्या तपासण्या करण्यासाठी पूर्वी मुंबई, पुणे, नाशिक अशा शहरात जावे लागत होते. आता हीच सुविधा अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि एका दिवसात रिपोर्ट मिळेल अशी सुसज्ज व्हायटलसेज वेलनेस स्पेशालिटी डायग्नोस्टिक आणि पॅथॉलॉजी लॅब नागरिकांच्या सेवेत सज्ज झाली आहे. संगमनेरमधील श्रमिक मंगल कार्यालयासमोर व्हायटलसेज हिपॅथॉलॉजी लॅब झाल्यानं आता संगमनेरवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्व प्रकारच्या रक्तलघवी व इतर स्पेशल तपासण्या होणार असून या नवीन आणि संगमनेर शहराचं वैभव वाढवणाऱ्या पॅथॉलॉजी लॅबला विविध राजकीय मान्यवरांनी, जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी doctor Sudhir Tambe, doctor Nitin Jathar, doctor Amol Pathak, doctor Atul Arote, doctor Sandeep Argade, doctor Ajinkya Sonambekar, doctor Mirza, doctor Sujay Kanwade, doctor Digvijay Shinde, doctor Rahul Holkar, doctor Aniket Gosavi, doctor Indani, doctor Saurabh Kate, doctor Santosh Pokharkar, doctor Rishikesh Wagholikar, doctor Girish Sawant, doctor Shantaram Nighute, doctor Yogesh Nighute, doctor Ajay Shinde, doctor Saqib Bagwan आदींसह डॉक्टर व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत या शाखेला शुभेच्छा दिल्या.
संगमनेरात व्हायटलसेज या नावानं खूप अद्ययावत अशा पद्धतीची पॅथॉलॉजिकल लॅब या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. संगमनेरमध्ये वैद्यकीय व्यवसाय हा अतिशय प्रगत झालेला आहे आणि त्यामुळे संगमनेरमध्ये येणाऱ्या रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढते. आपल्या संगमनेरमधले डॉक्टर्स हे देखील अत्यंत तज्ज्ञ आणि निष्णात असे डॉक्टर संगमनेरमध्ये सेट झालेले आहेत. संगमनेरकर तसे भाग्यवान आहेत की आपल्याकडे अशा पद्धतीचे डॉक्टर्स आहेत, अशा पद्धतीच्या सुविधा असणारे हॉस्पिटल्स आहेत. परंतु अनेक टेस्ट ज्या यापूर्वी आपण मुंबई, पुण्याला पाठवायचो, त्या आता सगळ्या संगमनेरमध्येच करण्याची सुविधा ही या निमित्तानं उपलब्ध झालेली आहे आणि अतिशय अद्ययावत अशा मशिनरी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहिल्या. आपण एखाद्या कापडाच्या दुकानात जातो उद्घाटनाच्या दिवशी तर काही कापड खरेदी करतो. आपण खेळण्यांच्या दुकानात जातो तर लहान मुलांसाठी खेळणी विकत घेतो उद्घाटनाच्या दिवशी. तसं आज मी या ठिकाणी येऊन माझं ब्लड सॅम्पल दिलंय आणि या ठिकाणी टेस्ट करून घेतोय. अतिशय चांगले टेक्निशियन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझं ब्लड सॅम्पल घेताना जे प्रिक केलं गेलं ते न जाणवेल इतकं स्मूथली अशा पद्धतीनं केलं गेलेलं आहे आणि निश्चितच या लॅबचा संगमनेरकरांना खूप मोठा उपयोग होईल आणि आपल्या संगमनेरचं स्वास्थ्य अधिक उत्तम व्हावं यासाठी या लॅबचं मोठं योगदान निश्चितपणे ठरेल. कारण योग्य वेळी निदान झालं तर डॉक्टरांना योग्य दिशा उपचारांची सापडते आणि जे मुंबईला सॅम्पल पाठवून 4-5 दिवसांनी, 8 दिवसांनी रिपोर्ट यायचा, आता तो लगेच उपलब्ध होणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला लगेच उपचारही सुरू करता येतील. अशी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल आपण धन्यवाद देऊयात. एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आज कोट्यवधी रुपयांची आणि अतिशय जगातल्या नामवंत कंपन्यांची मशीन्स या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत. याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद आहेत. संगमनेरकरांच्या सेवेमध्ये ही लॅब आजपासून रुजू होते आहे. समस्त संगमनेरकरांच्या वतीनं धन्यवाद आहेत.
शहरामध्ये अत्यंत अत्याधुनिक अशी पॅथॉलॉजीची लॅबोरेटरी व्हायटलसेज नावाने सुरू झालेली आहे, कार्यान्वितही झालेली आहे. खरं म्हणजे आपण बघतो की वैद्यकीय क्षेत्र जसजसं प्रगत होत चाललेलं आहे, तसतसं या इन्व्हेस्टिगेशनला खूप महत्त्व आलेलं आहे. त्यामुळे अत्यंत मायन्यूट त्याच्यातले जे इन्व्हेस्टिगेशन आहे त्या व्हायटल सेजने ते ऑफर केले ते होतात.
त्यामुळे लवकर अर्ली डिटेक्शन, लवकर त्याचं निदान होणं या गोष्टी आहेत आणि अनेक बारकावे जे आता नवीन आलेले आहेत ते देखील इथे तपासले जातात. तर एक अत्याधुनिक असं हे पॅथॉलॉजीची लॅबोरेटरी आहे. सूरज छाबडा आणि सत्यजित निगुते यांनी, हं?
अनुप आरगडे.
अनुप पण नाही, अनुप आरगडे.
अनुज, अनुज.
अनुज आरगडे ह्या तरुणांनी हे सुरू केलं आहे. आत्ताच आम्ही चर्चा करत होतो की संगमनेर हे, कारण मी पाहिलं, मी श्रीरामपूरला इंटर्नशिपला होतो आणि नंतर संगमनेरला प्रॅक्टिस सुरू केली. श्रीरामपूर त्यावेळेस खूप पुढे होतं अनेक वैद्यकीय दृष्टीत, पण आता संगमनेर इतकं पुढे गेलेलं आहे की मला असं वाटतं की अहमदनगर इतकंच असं म्हणूया आपण किंवा नाशिकच्याही बरोबरी करू शकेल अशा वैद्यकीय सुविधा सुरू झाल्या आहेत. आणि त्यामुळे व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅबने त्यामध्ये एक आणखीन पुढचं पाऊल टाकले की जेणेकरून संगमनेरचं वैद्यकीय क्षेत्र अधिक ॲक्युरेट, समृद्ध तर आहेच, पण अधिक ॲक्युरेसी त्यामध्ये निर्माण होईल. त्यामुळे अनेक ट्रीटमेंट इथं देणंसुद्धा त्यामुळे शक्य होतं. मी सूरज, सत्यजित, अनुप यांचं, अनुज यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज 21 ऑगस्ट 2025 गुरुवार या रोजी आमची जी लॅब आहे, व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅब, याचा उद्घाटन सोहळा होता. गावातील सर्व डॉक्टर जे आहेत, तज्ज्ञ मंडळी, सगळे डॉक्टर्स आज लॅबला येऊन गेले. त्यामध्ये डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर अमोल पाठक, नितीन जठार, योगेश गेठे असे नामांकित डॉक्टर्सांनी आपल्या लॅबला भेट दिली आहे. सगळ्या डॉक्टरांच्या मते आपली जी लॅब आहे ती अतिशय अत्याधुनिक लॅब आहे. सर्व मशीन जे आहेत ते अद्ययावत आहेत. ज्या टेस्ट आपण करणार आहोत त्या सगळ्या टेस्ट जगात कुठे जरी केल्या तर जे रिपोर्ट्स आहेत ते सेम सेम असणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही दोघं, संतोष डांगे आणि मी स्वतः डॉक्टर सत्यजित निगुते, जनतेला एक ग्वाही देतो की जेही रिपोर्ट तुम्ही इथे कराल त्याचे रिपोर्ट तुम्हाला आम्ही ऑन the same day, म्हणजे त्याच दिवशी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, त्याच दिवशी देऊ. जो दर आहे अत्यल्प नसून मीडियम आहे, पण जनतेला परवडेल असा दर आहे. सर्वांनी अवश्य आमच्या लॅबला भेट द्या. तुमची काळजी आम्ही पूर्णपणे घेऊ, तुमच्या आरोग्याची काळजी आम्ही पूर्णपणे घेऊ, ही आम्ही तुम्हाला पूर्णपणे ग्वाही देतो. Thank you.